प्रकाशले नयनी, प्रकाशले नयनी, तेने
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजे आपल्या अंजप गावातील जय भवानी माता मंदिरामध्ये जाणार आहोत. सो मंदिरामध्ये जाणार आहोत असं कारण मंदिरामध्ये आज आहे मंदिरा मंदिराचा आज आहे वर्धापन दिन सोहळा, सो त्यासाठी जाणार आहोत. आणि पालखी सो पालखी देखील निघणार आता थोड्याच वेळात, कदाचित निघली देखील असेल. सो चला आपण जाऊन बघूया, पालखी देखील निघली असेल तर पालखीमध्ये जॉईन होऊया.
दादा आरती लवकर करून घ्या, टाइमपास नाही करायचा, पटापट आरती काय सांगितलं. हा वेळ झाला.
हा तुला तुला दाखव नाही, मग दाखव नाही.
मंडळी आता पोहोचलो आहोत आपण मंदिराच्या इथे. हा आता आपण पोहोचलो आहोत मंदिराच्या इथे. इकडे एक तलाव देखील आपला दिसत आहे. सनसेट देखील खूप छान झालेला आहे तिकडे समोरच. आणि आता बघूया इथं काय काय होत आहे आता. जसे की आपण मंदिरात पोहोचलो, तुम्ही पाहिलं असेल आता पालखी आपली आली आता मंदिरा मंदिराच्या इथे.
आता घेतला ना तुला. चला मंडळी, आता दीप उत्सवासाठी सर्वजण निघाले जायला. आता इकडे बघा अंकिता देखील निघाले, इकडे मोनिका आहे, इकडे आमची नानी आहे. चला आता सर्वजण निघाले दीपोत्सवासाठी. चला आपण देखील जाऊया दीपोत्सवासाठी. सो मंडळी चला आता आपण देखील जाऊया दीपोत्सवासाठी मंदिरामध्ये.
हॅलो.
भगवान की जय, महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, हनुमान की जय,
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत पवन सूत सद्गुरुनाथ महाराज की जय. योगिताताई थरकुडे तथा समस्त व्यासपीठ आपलं आदरणीय प्रवीण महाराज फराट.
प्रकाशले नयनी, प्रकाशले नयनी, तेने तेजे मिनला एका एक जनार्दनी, तेने तेजे मिनला एका एक जनार्दनी. भक्तीची या पोटी बोध काकडा ज्योती,
भक्तीची या पोटी बोध काकडा ज्योती, भक्तीची या पोटी बोध काकडा ज्योती.
पंच प्राण जीवे भावे ओवाळू आरती, पंच प्राण जीवे भावे ओवाळू आरती, ओवाळू आरती माझा पंढरीनाथा, ओवाळू आरती माझा पंढरीनाथा.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. पवन सूत हनुमान की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. यानंतर महाराष्ट्राचा आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांची उद्घोषणा होईल. आपण सगळ्यांनी छत्रपती शिवरायांच्या उद्घोषणेकरता पुन्हा एकदा मेणबत्त्या वरती करा. गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भाई संभाजी महाराज की जय. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. धन्यवाद. मी एक
आणि त्यांनी हा दिंडी सोहळा अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी केला. तदनंतर अगदी काही थोड्या वेळाच पूर्वी आपण सहा ते साडेसहाच्या दरम्यान दीपोत्सव हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी एक ईश्वराकडे मागणे करणं आणि तमसोमा ज्योतिर्गमय आपल्याला प्रकाशाकडे नेण्यासाठी वाटचाल करण्यासाठी हा दीपोत्सव या वारकरी संप्रदायातून या ग्रामस्थ मंडळांचं या संपूर्ण ग्रामस्थांसाठी या ठिकाणी अनुभवला आणि तो चांगल्या प्रकारे पार पडला.
महाप्रसाद झाल्यानंतर आता इकडे कीर्तन देखील चालू होत आहे थोडं त्याला. आता इकडे सत्करी मंडळ देखील आता आलेली आहे, चालू केलेलं आहे.
या पार पाडण्यामध्ये ज्यांचं सहकार्य हातभार लागलं त्यांचे देखील मनपूर्वक आभार व्यक्त करतो. महाराज तुपे, श्री दिलीप महाराज राणे, श्री नरेश महाराज पाटील यांची ही नावं आपण या ठिकाणी वाचणं करण्यात आलेले आहे.
चला इकडे जेवायला देखील चालू आहे, महाप्रसाद देखील जेवणाला चालू आहे आता सध्या.
चुकून एखाद्या व्यक्तीचं जर नाव राहिलं असेल किंवा आजच्या दिवसामध्ये देखील काही व्यक्तींनी देणगी स्वरूपात दिलेली आहे तर या संपूर्ण देणगीदारांचं पुन्हा एकदा ग्रामस्थ मंडळ अंजप यांच्याकडून आम्ही आभार व्यक्त करतो. नजर चुकीने जर एखाद्या व्यक्तीचं नाव राहिलं असेल तरी त्यांचं क्षमस्व असेल, आम्ही क्षमा व्यक्त करतो, दिलगिरी व्यक्त.
हॅलो हॅलो, हा बोल ना, एक पाच मिनिटात करतो. हो.
पदी वैसोनी पदवी घेजे, ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे. रामरसाचे चवी अनरस रुचती केवी, ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे. तुका म्हणे चाखोनी सांगे, तुका म्हणे चाखोनी सांगे, मज अनुभव आहे अंगे, ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पंढरीच्या देवा.
सो मंडळी, अशा प्रकारे होता आपला आजचा ब्लॉग, ज्याच्यामध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न केला की आपल्या अंजप गावातील जय भवानी माता मंदिरामधील अ, वर्धापन दिनानिमित्त झालेला सप्ताह. त्याच्यामध्ये जे की आपण अ, पालखीमध्ये गेलो होतो, पालखी देखील दाखवले, त्यानंतर दीपोत्सव देखील दाखवला, रात्री कीर्तन देखील होता, कीर्तन काही जास्त शूट केलं नव्हतं. सो मंडळी, आपण देखील ही व्हिडिओ इथे थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.